आज आहे 1 मे आणि 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन. तर महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आहे आंतरराष्ट्रीय कामगार दिन. यानिमित्त देखील अगदी मनापासून खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा.
आणि आठवीमध्ये पात्र विद्यार्थिनी भरपूर आहेत. इयत्ता पाचवीमध्ये पात्र विद्यार्थिनी 13 आहेत आणि चांगल्या गुणांना त्या पात्र झालेल्या आहेत. आणि इयत्ता आठवीमध्ये 15 विद्यार्थिनी पात्र झालेल्या आहेत. अजूनही मेरिट लिस्ट लागायची आहे. मेरिट लिस्ट आल्यानंतर स्कॉलर.
नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
तिला 300 पैकी 214 गुण मिळाले. आपल्या विद्यालयामध्ये पाचव्या क्रमांकाने ती उत्तीर्ण झालेली आहे. सहाव्या क्रमांकानं पवार सृष्टी दीपक ला 300 पैकी 168 गुण मिळाले आहेत. विद्यालयामध्ये सहाव्या कुंभार कादंबरी सचिन आणि 13वा क्रमांक आहे खबाले दिव्या. सर्व विद्यार्थिनींचं या ठिकाणी मी वाजवा.
कोकडे आर्या अजित कुमार 224 गुण मिळालेले. कुमारी यादव वैष्णवी विजय 222 गुण मिळालेले तिला. बरोबर या जरा मुलींनी पुढं. कुमारी पाटील अक्षरा वैभव, कुमारी पाटील मिळालेले.
आपल्या विद्यार्थिनीची विद्यार्थिनी.
कुमारी खबाले अवंतिका. कुमारी गायकवाड श्रेया धनाजी.
पण हाच दिवस आपण कामगार दिन म्हणून पण पाळतो. अमेरिकेतील शिकागो येथं कामगारांनी कामाची वेळ 8 तासाची असावी ना, पण सुट्टीमध्ये तुम्ही बऱ्याचशा चांगल्या गोष्टी जर केल्या तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. सुट्टीमध्ये आपण सगळ्यात मोठी गोष्ट, सगळ्यात चांगली गोष्ट कोणती करणार आहोत सांगा बघूया. कोण हात वर करून सांगेल मला की मी सुट्टीमध्ये सगळ्यात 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 जास्तीत जास्त ते करणार आहे, असं कोणती गोष्ट आहे सांगा बघूया.
नाही ना? अरे सोपं आहे, मोबाईल पाहणे सगळ्यात सोपी गोष्ट आणि सगळ्यात वेळ खाऊ गोष्ट आहे की नाही? आपण काहीही काम करत नाही, नुसतं मोबाईल घेऊन वडील आले की त्यांचा मोबाईल घेऊन बसायचं, वडील गेले की आईचा मोबाईल घ्यायचं बसायचं. असलं अजिबात करू नका. या गोष्टीला अगदी शेवटचा नंबर द्या. आता मग आपण काय केलं पाहिजे सुट्टीमध्ये? वाचन केलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, आहे की नाही? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जीवनाला एक प्रकारचं तुम्ही चौकट उभा केली पाहिजे की त्यातनं तुम्ही बरोबर चाललं पाहिजे. वेळेचं महत्व आपण जाणलं पाहिजे. तुमचे वर्ग शिक्षक तुम्हाला आता सांगतील तुमच्या आता वर्गामध्ये. आजच्या दिवसाचं प्रयोजन कसं आहे बघा, तुम्हाला सांगतो. तुम्ही आता रिझल्ट घेण्यासाठी आपापल्या वर्गामध्ये जाल, तिथं तुमचे वर्ग.
प्रथम तृतीय क्रमांक आहे, मी सांगते नंतर. प्रथम क्रमांक आलेला आहे तो म्हणजे दरगडे प्रज्ञा दीपक. एकूण गुण आहे 382 आणि टक्केवारी आहे 63.66. अभिनंदन. द्वितीय क्रमांक आहे पवार अमृता तानाजी.
जा की.
एकूण गुण आहे 363 आणि टक्केवारी आहे 60.5% आहे. तृतीय क्रमांक आहे खोत आर्या सर्जेराव. एकूण गुण आहे 359 आणि टक्केवारी आहे 59.83. तिघींचंही अगदी मनपूर्वक अभिनंदन. आणि खोत आर्या आले. आपली विद्यार्थिनी स्नेहल हिच्या हस्ते हे निकालपत्र दिलं जात आहे.
आता काय करू हिला?
द्वितीय क्रमांक पवार अमृता तानाजी. अभिनंदन.
एकूण गुण आहे 287, 47.83. त्यानंतर ढोले स्वप्नाली विकास, एकूण गुण 352, पाचवा क्रमांक आहे आणि टक्केवारी आहे 58.66. अभिनंदन. त्यानंतर जाधव आराधना नाहीये. जाधव समीक्षा माणिक नाहीये. कदम अर्चिता विजय. कांबळे अमृता नाही.
माने तिला एकूण गुण 271, टक्केवारी आहे 45.16. अभ्यास करायचा. माने संचिता अशोक, एकूण गुण 304, टक्केवारी आहे 50.66 आणि क्रमांक आहे 14वा. मुळीक आकांक्षा उत्तम, एकूण गुण 343, टक्केवारी आहे 57.16, क्रमांक 6वा. एकूण गुण 340, टक्केवारी आहे 56.66, क्रमांक 7वा. पाटील शुभांगी पोपट, एकूण गुण 316, टक्केवारी 52.66, 12वा क्रमांक.
एकूण गुण आहे 236 आणि टक्केवारी आहे 39.33. अभिनंदन. एकूण गुण आहे 354 आणि टक्केवारी आहे 59. अभिनंदन. आणि क्रमांक आहे चौथा.
वा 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 वा.
गुण आहे, टक्केवारी आहे 48.5. अभिनंदन. हात असं वर करा. असं तिरकं जरा. हां.